ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
Yes, okay sir.
मुद्द्यावर नेमकं आज काय घडलं आणि अ, शंभूराजे पण यानंतर आले, त्यांनी माशाचा
ते राजे नाही आहेत, त्यांचं नाव शंभू राज आहे, शंभू राजे नाही आहेत, राजे नाही आहेत.
शंभूराजे आले आणि त्यांनी म्हटलंय की मासा मेला होता. भास्करराव जाधव यांचा एक व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवला.
मला वाटतं मला वाटतं एक महत्वाचं आहे, जशास तसं उत्तर बित्तर हे सगळं नंतर पोटखेल त्यांचं चालू शकतो. पहिलं हाऊसमध्ये जे प्रश्न विचारले त्याच्यावर उत्तर देण्याची हिंमत दाखवा. आणि भ्रष्टनाथ मिंदेंनी पुढच्या अधिवेशनापासून खातीचा इकडे तिकडे देण्यापेक्षा स्वतः खाती ठेवा तुमच्याकडे. मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या खात्यांचं उत्तर देतात, लक्षवेधांचं उत्तर देतात, तशी थोडा अभ्यास करून तयारी करून स्वतः देखील आमदारांना उत्तर देण्याची तयारी ठेवा.
विरोधी पक्षनेतेपदासाठी आज महत्वाची बैठक देखील पार पडलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची बैठक झाली. आपली काय नियोजन आहे, कारण उद्या शेवटचा दिवस आहे पावसाळी अधिवेशन.
ह्याच्याबद्दल मला काही माहिती नाहीये.
तुमच्यावरती कारवाई व्हावी, तुमच्यावरती कारवाई व्हावी यासाठी शिंदेची सेना आक्रमक झालेली आहे. तसं त्यांनी
तुमच्यावर आणि भास्कर जाधव
ती शाह सेना आहे, डरपोक लोकांची गँग आहे ती. सुरतेला पळून गेले तर हे हिंमत असेल तर कारवाई करून दाखवा, करा सस्पेंड. पण आम्ही महाराष्ट्राचा विषय उठवत राहू, तुम्ही जे पैसे खाल्लेत ते लोकांसमोर आणत राहू. आणि मी परत एकदा सांगतो, न नमक हराम आणि एहसान फरामोश हे पळाले लोक आहेत. ज्यांनी यांना मोठं केलं, तिकीट दिलं, मंत्रिपद दिली, त्यांच्याबद्दल कसं बोलतात हे जर आपण पहा आणि यांच्यात घरात संस्कार काय झाले असतील, आई वडिलांनी यांच्यावर संस्कार काय केले असतील हे जरा ओळखून पहा तुम्ही.
गुलाबराव पाटील म्हणताय की निधी मिळत नाहीये.
मुख्यमंत्र्यांसोबत मुख्यमंत्र्यांसोबत आज सर बैठक झाली, एक पुस्तक सुद्धा तुम्ही भेट दिलं त्यांना, काय नक्की चर्चा झाली?
एक वेळ महादेवाला
मला वाटतं उद्धव साहेब आणि आम्ही सगळ्यांनीच मुख्यमंत्री महोदयांना एक जे सगळे पत्रकार किंवा सगळे जे काही आपण पाहतो न्यूजपेपरमध्ये बातम्यांमध्ये लेख आलेले आहेत मराठीबद्दल असेल किंवा कुठच्याही भाषेची सक्ती न होण्याबद्दल, ते संकलन आम्ही त्यांना दिलेलं आहे. हे सगळे अराजकीय लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, त्यांनी लेख लिहिलेले आहेत.
बंद दाराआड चर्चा झाली असल्याची माहिती आहे.
गुलाबराव पाटील म्हणताय की महादेवाला प्रसन्न करता येईल पण अर्थखात्याला प्रसन्न करता येत नाही. अं, कुठेतरी अभाव आहे असं वाटतं, कारण सत्तेत नाहीत मंत्रिमंडळ, निधी मिळत नाही.
ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. कारण काय आहे की तशासाठीच पळून गेले होते असं वाटत होतं, पण आता मंत्रिपद मिळाले तर आता काय बोलणार.
नाही, पण निधीचा अभाव.
काय की एखादं खोटं रटाळ भाषण निर्लज्ज लोकांचं आम्ही काय ऐकायचं? तेच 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 तेच. तुम्ही मुद्द्यावर उत्तर देणार असेल, चला मी आज पण तयारी दाखवतोय, उद्या भ्रष्टनाथ मिंदेना समोर बसू द्या आणि आमची दोघांचीच मी प्रश्न विचारीन, त्यांनी होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यावं.
त्यांनी आता नियमांचा दाखला दिला की नियम असं सांगतो की ज्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे
तर मी गेलो होतो ना, मग गोंधळ घालण्याची काय गरज होती?
ते गोंधळात तुम्ही आला.
मी गेलो होतो, मी राईट टू रिप्लायसाठी विचारलं होतं आणि मी हेच विचारतोय, उद्या आमची एक तास चर्चा लावा, मी नगर विकास खात्यावरून जे प्रश्न विचारीन ते भ्रष्टनाथ मिंदेनी उत्तर द्यावी.
आदित्य जी आदित्य जी, सी एम फडणवीस ने कल ये साफ किया है कि भले ही समिति बनाई हो, लेकिन थ्री लैंग्वेज पॉलिसी हम कायम करेंगे, उसे लागू करेंगे महाराष्ट्र.
देखिए, अभी भी अगर आप देखें तो हमारा यही विरोध है कि पहली से थ्री लैंग्वेज पॉलिसी ना हो. आज भी जो अगर आप स्कूलों में जाए तो फिफ्थ से है ही, लेकिन पहली से क्यों सख्ती हो? ये कौन सा आपने कानून निकाला है, कौन सा लॉजिक निकाला है कि पहली कक्षा से तीन भाषाएं सिखाई जाए?
लेकिन आज आपने मुलाकात की, उनको अ, कुछ
उनको हमने एक अ, पूरा दाखला दिया है, जिसमें बहुत सारे जो पत्रकार हैं, एडिटर्स हैं, बहुत सारे अराजकीय लोग हैं, जिन्होंने त्रिभाषा सूत्री क्यों नहीं पहले से होना चाहिए, इस पे लिखा है, वो हमने दिया।
कल उनकी ऑफर, आज आपकी मुलाकात।
बीजेपी ये तीन भाषाओं पे और पहली की कक्षा अ, के विद्यार्थियों पे क्यों अन्याय करना चाहती है, वो वो जवाब दे।
लेकिन अ, आज जो मुलाकात हुई, कल ऑफर के बाद आज की मुलाकात के बारे में कई सारे लोग जो है वो नजरें टिकाए बैठे हैं, ये रिश्ता आखिरकार कहलाता क्या है?
बहुत सारे लोग अपने गांव भी जाएंगे और अ, फिर वहां जो करते हैं करने की कोशिश करेंगे।
सर, मराठी
मराठी, मराठी,
चड्डी बनियान।
बघा, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हाऊसमध्ये असे साधारणपणे थोडी हलकी फुलकी अ, भाषा किंवा एक मजा मस्करी या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, गंमत जम्मत झाली पाहिजे. पण ते ऑफर नाही. कदाचित काही लोक असे पण असतील की उद्या जरा मी गावी चाललो दोन दिवस आराम करायला, मग तुम्हाला पण नेतील शेती दाखवायला. दादा बोललेत ते कसे शेती बघायला जातात परत परत नाराज झाल्यानंतर. ते बघा, ओळखा कोण आहेत.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.